नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन अपडेट आलेले. तर काय अपडेट आलेले, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याचा प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संकलित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर eKYC सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबर आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती. बघा मित्रांनो, तर आता लवकरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच भेटणार आहे. येत्या 72 तासात तुम्हाला भेटू शकतं, कारण की लवकरच तुमच्या अकाउंटला हे ऑक्टोबर महिन्याचं तर भेटणारच आहे. शक्यता आहे की नोव्हेंबर महिन्याचं भेटेल की नाही ते सांगता येणार नाही, पण ऑक्टोबर महिन्याचा तुम्हाला फिक्स हप्ता भेटणार आहे येत्या 72 तासात. तर तुम्ही तुमचं अकाउंट चेक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.